महिला व बालविकास मंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की सव्वीस लाख असे अकाउंट आहेत, असे अकाउंट सापडलेत की जे लाडक्या बहिणींच्या निकषामध्ये बसत नाहीत, ज्यांच्यामध्ये पुरुष देखील आहेत. असे अकाउंट आहेत की ज्यांच्यामध्ये पुरुष देखील सामील आहेत, ज्याच्यामध्ये अन्य योजनांचा लाभ घेणारे देखील सामील आहेत. वेगवेगळ्या निकषांमध्ये न बसणारे हे अकाउंट आता बंद केले जातील. अशी काही सात कारणं आहेत ज्यामुळे लाडकी बहीण योजनेची के वाय सी केल्यानंतर सुद्धा तुमचे पैसे बंद होऊ शकतात. आता ही सात कारणं कोणकोणती आहेत आणि जर या कारणांमध्ये तुम्ही बसत नसाल तर बिनधास्त के वाय सी करा, तुमचे पैसे चालू राहतील. परंतु लक्षात घ्या, अगोदर हे समजून घ्या की ही सात कारणं कोणकोणती आहेत ज्यामुळे लाडकी बहीण योजनेची के वाय सी जरी केली तरी तुमचे पैसे बंद होऊ शकतात. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया ही कारणं कोणकोणती आहेत आणि यामध्ये तुम्ही बसता का. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया ही सात कारणं कोणकोणती आहेत की ज्यामुळे लाडकी बहीण योजनेची के वाय सी केल्यानंतर देखील तुमचा लाभ किंवा तुम्ही लाभ घेण्यापासून अपात्र राहू शकता. सात कारणं आहेत. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो इथं तुम्ही बघू शकता, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात हे सात मुद्दे आहेत आणि या सात मुद्द्यांमध्ये तुम्ही कुठे बसता का हे एकदा तुम्हाला तपासून बघावं लागेल. तर पहिला मुद्दा किंवा पहिलं जे कारण आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. यातलं पहिलं जे कारण आहे ते कारण किंवा ही जी चूक आहे ती जवळपास नव्याण्णव टक्के महिलांनी केलेली नाही. एक टक्के महिलांचा हा प्रॉब्लेम असू शकतो, पण नंबर सहा आणि नंबर सातचं जे काही कारण आहे ते तुम्हाला व्यवस्थित बघावं लागणार आहे. कारण हे नंबर सहा आणि नंबर सातचं जे कारण आहे किंवा ही जी गोष्ट आहे किंवा ही जी चूक आहे ती ऐंशी टक्के महिलांनी केलेली आहे. त्यामुळे सगळे कारणं तुम्हाला पूर्ण बघावी लागणार आहेत, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे बघावा लागणार आहे. ज्यामध्ये पहिलं कारण जे आहे की आधार कार्डमध्ये असलेल्या तीन चुका. आता पहा, आधार कार्डमध्ये मुख्यत्वे तीन महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला चेक करणं गरजेचं आहे, अन्यथा तुमचा जो काही लाडक्या बहिणीचा लाभ आहे तो ई के वाय सी केल्यानंतर देखील बंद होऊ शकतो. आधार कार्डची पहिली चूक जी आधार कार्डच्या बाबतीतली आहे ती आधार कार्डवरचं नाव आणि बँक खात्यामधलं नाव हे मिसमॅच असणं किंवा वेगळं असणं किंवा सारखं नसणं. म्हणजे आधार कार्डवरती असणारं नाव आणि बँकेच्या खात्यामध्ये असणारं नाव हे जर वेगवेगळं असेल तर एका क्षणात तुमचं नाव हे लाडकी बहीण योजनेतून रद्द होऊ शकतं, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल आमचं जरी ओके आहे किंवा आमचं नाव जरी ओके आहे तरी तुमच्यासाठी आधार कार्डची दुसरी चूक जी आहे ती फार महत्त्वाची आहे, अतिशय गंभीर आहे. तुम्ही लक्षात घ्यायचे ती म्हणजे की तुमच्या आधार कार्डवर जन्मतारीख जी आहे ती पूर्ण असली पाहिजे, ती बरोबर आहे का, ती चुकीची नाही ना. किंवा काहींच्या जन्मतारीख जी असते ती जन्मतारीख फक्त वर्षामध्ये लिहिलेली आहे, त्याच्यावरती महिना आणि तारखेचा उल्लेख नसतो किंवा ते दुरुस्त केलेलं नसतं, तर तुमचा अशा वेळी लाडक्या बहिणीचा लाभ बंद होऊ शकतो, तुमचे पैसे बंद होऊ शकतात. आधार कार्डची सगळ्यात जास्त गंभीर चूक आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला लाभ बंद होणार आहे. आणि हे कसं आहे हे फार महत्त्वाचं आहे, हे बंद होणार म्हणजे होणार जर तुम्ही या चुका टाळल्या तर. लाडकी बहीण योजनेसाठी काही महिलांनी आपल्या आधार कार्डवरील जन्मतारखेमध्ये फेरफार केलेला आढळला आहे, तर मॉडिफाय केलेले आधार कार्ड देखील चेक केले जाणार आहेत की वय बसत नाही म्हणून वय कमी जास्त करण्यासाठी काही खटाटोप केला गेला ते देखील पाहिलं जाणार आहे. शंभर टक्के तुमचा लाभ या ठिकाणी बंद होऊ शकतो आणि तुमचा लाभ बंद होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. एक आधार कार्डची चूक अशी आहे जी फक्त लाभ बंद करणार नाही, तर ते तुमचे पैसे तर सगळे वसूल करून घेईलच आतापर्यंत दिलेले, आणि सरकार तुम्हाला कठोर कारवाई देखील करू शकतं. म्हणजे काही पुरुषांनी स्वतःचं नाव बदलून महिला असं दाखवलंय आणि महिलांचा फोटो देखील लावलाय, असे आधार कार्ड एडिट केलेत आणि लाभ घेतलेला आहे. हे सगळं रेकॉर्ड सरकारकडे आहे, सगळे आधार नंबर त्यांच्याकडे प्राप्त आहेत त्यांना. त्यामुळे सुरुवातीला काय होतं, फक्त महिलेचा आधार नंबर घेतला, महिलेच्या आधार कार्डवर काही कळत नव्हतं की ह्याच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे की नाही, परंतु केवायसी करताना काय करायचं, केवायसी करताना दोन जणांचे आधार कार्ड मागितलेत, महिलेचं पण आणि महिलेच्या पतीचं किंवा तिच्या वडिलांचं. मग यावेळेस या गोष्टी समजतील की या कुटुंबामध्ये दोन महिला आहेत आणि ह्या दोन्ही विवाहित आहेत. मग त्या दोन पैकी एकच महिला पात्र राहील किंवा दोघींपैकी एकीचा लाभ बंद होऊ शकतो. तर ही गोष्ट तुम्हाला ध्यानात ठेवायची आहे. आता यावर पर्याय अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण भरपूर सांगितलेत. काय करायचं तर तुम्ही रेशन कार्ड विभक्त करून घ्यायचं. असे पर्याय आपण आपल्या चॅनलवरती सांगत असतो. अजून पुढचे मुद्दे राहिलेले आहेत ते समजून घ्या. पुढच्या मुद्द्यांमध्ये तुमचं नाव येतं का, तुम्ही त्या नियमांमध्ये कुठे कुठे बसता का ते बघून आता सर्व महत्त्वाचे तीन मुद्दे आपण बघूयात. तीन कारणं अशी आहेत की ज्यामुळे ऐंशी टक्के महिला या योजनेबाहेर होणार आहेत. तर तुम्ही ठरवायचं आहे की योजनेत राहण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे की अर्ध्यामध्ये सोडून जायचंय. पाच नंबरचं कारण, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य टॅक्स भरतो. आता बघा, ज्यावेळेस महिलेनं अर्ज भरला त्यावेळेस महिला तर काही टॅक्स भरत नव्हती, परंतु या महिलेचा जर पती टॅक्स भरत असेल किंवा त्या महिलेचे वडील टॅक्स भरत असतील तर आता ती सरकारला कळणार आहे. ठीक आहे, यापूर्वी ते कळत नव्हतं, पण त्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले, परंतु केवायसी नंतर काय होणार, केवायसी करतानाच तुम्हाला दोघा जणांचे आधार कार्ड मागितले जातील. पतीचा आधार कार्ड ज्यावेळेस तुम्ही टाकाल त्यावेळेस तो पती, त्या महिलेचा जो पती असेल तो जर इन्कम टॅक्स भरत असेल तर अशा महिला त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेतून काय काय होतील, आपोआप अपात्र होतील. त्यामुळे तुम्हाला या गोष्टी ध्यानात घ्यायच्या आहेत. आणि अजून दोन महत्त्वाचे मुद्दे राहिले आहेत, दोन महत्त्वाचे कारणं राहिलेली आहेत ज्यामध्ये तुम्ही बसता का. बघा, आता सहावा एक खूप छोटा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे ज्यामध्ये म्हटलंय की घरामध्ये कोणी शासकीय कर्मचारी असल्यास तुमच्या घरामध्ये एकही जरी व्यक्ती जर का शास-, शासकीय कर्मचारी असेल तर तुमच्या रेशन कार्डवरून, तुमचा आधार कार्डवरून ते स्पष्ट होतं, त्यामुळे तुम्ही या लाडक्या बहीण योजनेमध्ये बसत नाहीत. आता तुमच्या घरामध्ये जर कोणी शासकीय कर्मचारी असेल तर तुम्ही ते बघू शकता. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा सात नंबरचा जो मुद्दा आहे तो आपण पाहूयात. यानंतर तुमचा एक चुका कशा सुधारायच्या आणि तुमचा लाभ बंद नाही होऊ म्हणून तुम्ही नेमकं काय करायला पाहिजे हे आपण बघणारच आहोत. कोणत्याही योजनेचा लाभ जर तुमच्या घरामध्ये कोणी घेत असेल इतर योजनांचा, जसं PM Kisan Yojana असेल, संजय गांधी श्रावणबाळ योजना असेल, तर अशा महिलांना देखील या ठिकाणी लाभ दिला जाणार नाही. लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र ठरल्या जातील अशा महिला. तर मित्रांनो, या सात कारणांमध्ये जर तुम्ही बसत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या चुका काय आहेत आणि त्या कशा सुधारवायच्या ह्या कमेंटमध्ये आपण तुमच्या चुका नक्की सांगा.
त्यासाठी आपण नक्की सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करूयात. हे केवायसी करणं म्हणजे महिलांना त्रास देणं असा उद्देश सरकारचा मुळीच नाहीये, तर गरजू महिलांपर्यंत, योग्य महिलांपर्यंत, ज्यांना खरंच गरज आहे अशा महिलांपर्यंत आणि पात्र महिलांपर्यंत ही योजना पोहोचवण्याचा सरकारचा हेतू आहे. तुम्ही जी चूक केली आहे ती कशी सुधारायची आणि या योजनेचा लाभ पुढील चार वर्ष कसा मिळवत राहायचा हे आता आपण सविस्तर बघणार आहोत. कारण फक्त समस्या सांगून उपयोग होत नाही, तर त्यावर उपाय मिळणं जास्त महत्त्वाचं आहे. एक, आधार कार्डमधील चूक कशी सुधारायची? पहिलं कारण, नाव, जन्मतारीख आणि लिंग. तुम्ही तुमच्या आधार कार्डवर केलेल्या चुका सुधारायच्या असतील तर त्वरित खालील गोष्टी कराव्या लागतील. नाव जर चुकीचं असेल, मिसमॅच असेल बँकेमध्ये आणि आधारमध्ये, तर तुमच्या बँक खात्यावर आणि आधार कार्डवर नाव अगदी सारखं झालं पाहिजे. त्याला उपाय काय? तर तुमच्या आधार कार्डवर नाव बदलायचं असेल तर तुमच्या विवाह प्रमाणपत्राचा, म्हणजे जे मॅरेज सर्टिफिकेट असतं किंवा राज्यपत्रामध्ये किंवा गॅझेटमध्ये तुम्ही त्या गॅझेटचा आधार घेऊन त्वरित आधार सेवा केंद्रामध्ये जाऊन दुरुस्ती करू शकता. जर तुमच्या बँक खात्यावर नाव बदलायचं असेल तर बँकेत जाऊन तुमच्या आधार आणि इतर ओळखपत्रांच्या आधारावरती तुम्ही ते बँकेतले नाव बदलू शकता. फक्त वर्ष असलेली जन्मतारीख असेल, ज्यांच्या आधारवरती फक्त वर्ष लिहिले त्यांनी जन्म दाखला म्हणजे जे काही बर्थ सर्टिफिकेट आहे किंवा शालेचा दाखला जो असतो तर त्या शाळेचा दाखला, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट घेऊन आधार केंद्रामध्ये जायचं आणि जन्मतारीख, महिना, वर्ष या स्वरूपामध्ये दुरुस्त करून घ्यायचं. आणि सर्वात मोठी चूक म्हणजे जन्मतारीख मॉडिफाय केली असल्याची. जर तुम्ही वय कमी जास्त करण्यासाठी जन्मतारीख बदलली असेल आणि तुम्ही आता योजनेच्या निकषामध्ये बसत नसाल तर तुम्हाला त्वरित मूळ जन्मतारीख आधारवरती परत आणावी लागणार आहे. याचा धोका काय? जर का सरकारने तुमचं मूळ आधार नंबर ट्रेस केला तर तुम्ही अपात्र ठरणार आहेत, हे निश्चित आहे. त्यामुळे ही चूक करणाऱ्या पुरुषांनी किंवा महिलांनी लाभ त्वरित थांबवावा आणि सरकारने केलेल्या कोणत्याही वसुलीसाठी तयार राहावं, अन्यथा मोठी कायदेशीर कारवाई होऊ शकते. दोन महत्त्वाचा मुद्दा आहे दुसरा, एकाच घरामध्ये दोन विवाहित महिला असल्यास काय करायला पाहिजे? तर चौथं कारण, एकाच शिधापत्रिकेमध्ये म्हणजेच रेशन कार्डवरती दोन विवाहित महिला, उदाहरणार्थ सासू आणि सून लाभ घेऊ शकत नाहीत. ही ऐंशी टक्के महिलांची मोठी समस्या आहे. उपाय काय आहे? तुम्ही तुमच्या कुटुंबातील एका विवाहित महिलेचं शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड त्वरित वेगळं करून घ्या. शिधापत्रिका वेगळं झाल्यावर ती महिला एका स्वतंत्र कुटुंबाचा भाग मानली जाईल आणि नियमांमध्ये बसत असल्यास तिचा लाभ चालू राहील. ही समस्या सोडवण्याचा हा एकमेव कायदेशीर मार्ग आहे. तीन महत्त्वाचा तिसरा मुद्दा महत्त्वाचा आहे की घरात चारचाकी गाडी किंवा टॅक्स भरणारा सदस्य असल्यास काय केलं पाहिजे? तर दुसरा आणि पाचवं कारण हे दोन्ही नियम गरिबीच्या निकषांशी संबंधित आहेत. चारचाकी गाडी कुटुंबातील म्हणजेच पती, वडील, सासरा कोणाच्याही नावावर जर चारचाकी कार असेल तर तुम्ही पात्र नाही आहेत. त्याचा उपाय काय? जर गाडी भाड्याने चालवण्यासाठी म्हणजेच कमर्शियल यूजसाठी घेतली असेल तर त्याची नोंदणी तसेच कमर्शियल रजिस्ट्रेशन आहे का हे तपासणं गरजेचं आहे. नसेल तर लाभ बंद होण्याची शक्यता खूप जास्त आहे. यावर कोणताही थेट कायदेशीर पर्याय नाही आहे. टॅक्स भरणारा सदस्य जर तुमचं कुटुंबातील सदस्य म्हणजे पती, वडील इन्कम टॅक्स भरत असतील तर तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे असं मानलं जाईल. आणि याचा उपाय आहे, ही माहिती थेट आधार कार्ड आणि पॅन कार्डच्या लिंकिंगमधून सरकारला मिळते. जर तुमचा पती टॅक्स भरत असेल तर तुम्ही योजनेसाठी पात्र नाही. पात्रता निकष पाळणं हाच यावरचा एकमेव उपाय आहे.
चार इतर मानधन योजनेचा लाभ घेत असल्यास काय करायला पाहिजे. सातवं कारण, जर तुमच्या कुटुंबामध्ये पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त मानधन देणाऱ्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ मिळत असेल तर उदाहरणार्थ संजय गांधी श्रावणबाळ योजना असेल, PM Kisan Yojana असेल, ह्या योजनेचा असेल लाभ सुरू तर पंधराशे रुपयापेक्षा जर जास्त लाभ मिळत असेल तर अशा महिलांचे देखील या ठिकाणी लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र ठरवल्या जाणार आहेत. तर मित्रांनो, या सात कारणांमध्ये जर तुम्ही सत बसत असाल तर कमेंट करून सांगा आणि मी याचं उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करू. आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमचे जे काही अडचणी आहेत लाडक्या बहीण योजनेसंदर्भात आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला सांगायला विसरू नका. धन्यवाद.